शहादा तालुक्यातील टेंबा सारांखेडा येथे धाडसी घरफोडी करत चोरट्यांनी तब्बल पन्नास ते साठ लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे टेंबा येथील इंद्रसिंग गिरासे रजाळे येथे नातेवाईकांकडे उत्तर कार्यासाठी गेले असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरात चोरी केली आहे यात तब्बल साठ ते सत्तर तोळे सोने व दोन लाख रुपये रोख असे ऐवजवर चोरट्यांनी हात साफ केला आहे शहादा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत वडाळी डोंगरगाव सारंगखेडा येथील चोरीची घटना ताजी असतानाच आता टेंबा येथे मोठी धाडसी घरपोळी झाली आहे चोरट्यांनी तब्बल साठ ते सत्तर लाखांची चोरी केली असून एक प्रकारे पोलिसांना आव्हान निर्माण केले आहे चोरी झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी घटनास्थळी भेट दिली सारंगखेडा पोलिसांनी श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण केले चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला फॉरेन्सिक टीमने चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेतले असून चोरांचा शोध सुरू आहे सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता चोरट्यांना पोलिसांचा धाक उरलाय का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे शहादा तालुक्यातील डोंगरगाव वडाळी ससदे सारंगखेडा टेंबा गावात चोरी झाली असून पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे पोलीस चोरांचा शोध लावणार का असा प्रश्न जनतेला पडला आहे श्री न्यूज शहादा तालुका शहराला जिल्हा नंदुरबार माझ्या मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला आम्ही आम्ही रजड्याला आमचे मेवणे वारले होते तिथं उत्तर कायला आम्ही गेलो होतो तिथं हिशोब हिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो तर मग रात्री आम्हाला आमचे समोर आता राज्या म्हणून त्यांनी फोन केला मला तीन वाजता आणि मी इकडे आलो मग आणि घालून ब बघितलं तर सत्तर ते ऐंशी तोळे सोने और तो दोन लाख रुपये कॅश घेईल रोखण्यात प्रॉफ रक्कम गेली